शेतकरी नेहमीच कर्जमाफी मागतो पहिल्यांदी कर्ज काढायचं सोसायटी काढायची बँकांकडून पैसे घ्यायचे आणि नंतर कर्जमाफी करा म्हणून बसायचं असं चुकीचं वक्तव्य केलेले जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या फोटोवर कुत्र्याला मुतायला लावून आंदोलन करण्यात आले नमस्कार मी अजित कुलकर्णी प्रहार पक्षाचा एक साधा कार्यकर्ता सोसायटी काढायची कर्ज काढायचं कर्जबाजारी व्हायचं आणि पुरा कर्जमाफी मागायची अशी वल्गना या जलसंपदा मंत्र्याने आज केलेली आहे राधाकृष्ण विखे पाटील हे जलसंपदा मंत्री आहेत तीस जूनला शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो असं शासनाने देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं असतानासुद्धा वेळोवेळी शेतकऱ्यांबद्दल चुकीचं वक्तव्य करायचं शेतकरी काय मागतो तुम्हाला अहो फक्त कर्ज ब की माझं कर्ज माफ करा माझा सातबारा कोरा करा आणि माझ्या मालाला हमी भाव द्या तर वेळोवेळी चुकीची वल्गना करत असलेले अनेक मंत्री आहेत बी जे पीमध्ये भरती झालेले शासना आहेत शासनामध्ये भरती झालेले आहेत अशांचा जाहीर निषेध करतो आणि हे विखे पाटील काँग्रेसमधून कुठेतरी बी जे पीमध्ये गेलेले आहेत आणि ते शेतकऱ्यांना सांगत आहेत अहो शेतकऱ्यांची काय आहे कर्जमाफी कर्जम करा ना तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करा तुम्ही शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव द्या वेळोवेळी दोन हजार चौदाला मुख्यमंत्र्यांनी स्वत सांगितलं होतं की तुरी तुरीला आमच्या भाव मिळावा म्हणून त्यांनी मोर्चा काढला होता मग मुख्यमंत्री साहेब अशा आपल्या वाचाळवीरांना आपण आवरा ना अशांचा मी जाहीर निषेध करतो असे नालायक मंत्री तुम्ही जे आहेत ते मंत्रिमंडळातून काढून टाका मी अशी तुम्हाला विनंती करतो आणि अक्षरशः कुत्रा जो आहे मुत तो मुत मूत मूत तो अक्षरशः कुत्रा मुतायला लावतो यांच्यावर अशा या नालायक महानालायक असा मंत्र्याचा आम्ही जाहीर निषेध करतो जाहीर निषेध करतो शेतकरी जिंदाबाद किसान जिंदाबाद बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद